सद्गुरु परमपूज्य मोरे दादा, आपल्या सर्वांच्या हृदयात स्थान असणारे सद्गुरु परमपूज्य गुरुमाऊली. आणि आज या ठिकाणी गुरुवारचं आपल्या गुरूंचं आगमन झालेलं आहे. आदरणीय दादासाहेब यांच्या चरणी त्रिवार मुजरा करतो. आणि खरं तर आमच्या धोंडेवाडीचं भाग्य आहे की आज आमच्या धोंडेवाडीत काही माणसांना त्याचं महत्व लक्षात येणार नाही. साधू संत येता घरी तोची दिवाळी दसरा. खरोखर आज आमच्यासाठी दिवाळी दसऱ्याचा विषय आहे. निसर्ग राजानं एवढं मोठं आगमन करून सुद्धा निसर्ग राजाला परत थांबावं लागलं. लाईट गेली तर परत यावी लागली. लक्षात ठेवा, आज बाहेर सुद्धा पब्लिक, त्यांना स्क्रीन ठेवल्या, बाहेर सुद्धा तेवढ्या परिस्थितीत सुद्धा माणसं येऊन उभं राहिले, लक्षात घ्या. आणि दादासाहेब धोंडेवाडीत आज खरोखर बऱ्यापैकी नवीन सेवेकरी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आमच्या गावात स्वामी समर्थ केंद्रात पुरुष मंडळी येत नाही. याचं कारण का तर स्वामी समर्थ केंद्रात आले की दारू सुटती का? जो दारू पिणारा माणूस, रोज मटण खाणारा माणूस आज एवढा क्लिअर झाला म्हणजे जायच नको तिथं, असा प्रकार झाला आहे. तर लक्षात घ्या, आज जो तुमच्या पुढे आज माईकवर दोन शब्द बोलायची ताकद आणि लायकी बाळगतो, ती लायकी माझ्या ह्या गुरुने मला निर्माण करून दिली. लक्षात घ्या, आज जे मी काय जगलो, जे काय तुमच्या पुढे वावरतोय, ते निव्वळ आमच्या दादासाहेबांच्या मुळं. आज तुम्हाला कळणार नाही ते त्यांचं महत्व. त्यांचा एक एक शब्द माझ्यासाठी महत्वाचा होता. एकाच दिवशी मला सांगा, एकाच दिवशी व्यसन सोडायचं सगळं म्हटलं तर शक्य नसतं. पण मी एकाच दिवशी गेलो दादासाहेबांच्याकडं आणि म्हटलं मला सगळं सोडायचं आहे आता. मग दादासाहेब सगळं सोडायचं ना, 10 दिवस इथनं हलायचं नाही. 10 दिवस गुरुपीठवर राहिलो. 10 दिवस त्यांनी मला सिद्धमंगल करायची सेवा दिली. तिथं फुलं दे, काय दे, हाताखाली दे, काय दे, 10 दिवस सेवा करत राहिलो. 10 दिवस त्यांच्यापाशी जाऊन बसायचो. दादासाहेब सांगायचे, प्रत्येक सेवेकरी त्याला काय सांगायचे ते ऐकत बसायचो. आणि त्यातून 11व्या दिवशी मी माझ्या बायकोला फोन केला आणि सांगितलं, मी इथून पुढे अजिबात दारू पिणार नाही. ती म्हणली आता काय खरं खोटं देवालाच माहिती का. तर आरतीला गेलं की येताना मी टाकून येत होतो. मालकापूरला आरतीला जायचो. मालकापुरातनं येताना आमचे प्रतिनिधी मालकापुरातले चंद्रकांत मिस्त्री म्हणून होते, त्यांच्याकडे मी 150 रुपये यायचो काय काय वेळेस. आणि यायचो, ते म्हणायचं कशाला, तर घरी लागायचं, आणि येताना टाकूनच घरी यायचो. बायको म्हणायची आरतीच ना आला हो, मग ही कसं काय, त्याला मला माहिती नाही, महाराज कधी ठरवतील तेव्हा बघू. पण मी दादासाहेबांच्यावर सतत जाऊन बोलायचो, दादासाहेब मला फार मोठं टेन्शन आहे, माझ्यावर एवढं कर्ज आहे, माझं कुटुंब संपलंय, आता मला जगायचं कसं कळत नाही, तर आता काय करायचं तुम्हीच सांगा. त्यावेळेस दादासाहेबांनी एकच मला सेवा दिली की काका, तुम्हाला यातनं जर प्रसंगातनं बाहेर पडायचं असेल तर परमेश्वराला संकल्प करा. आणि तो संकल्प कुठला केला तर अध्यात्मात जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत अध्यात्मातला रुपया खाणार नाही, हा पहिला संकल्प लक्षात ठेवा.
दुसरा संकल्प दादासाहेबांनी सांगितलं, गावोगावी जाऊन ग्राम अभियान करा आणि ज्या ज्या गावामध्ये महाराजांचं कार्य जिथं जिथं नाही तिथं गावात कार्य पोहोचवण्याचं काम करा. ते काम करत राहिलो, पुढं चालत राहिलो, पाठीमागं वळून अजिबात बघितलं नाही. पण पाठीमागं महाराजांनी मला साथ दिली, दादासाहेबांच्या आशीर्वादानं मला बाहेर पडलो. फक्त इथून पुढं तुम्हाला एक सांगणं आहे की अध्यात्माच्या नावाखाली, दिंडोरीच्या नावाखाली जे जे माणसं व्यवसाय करतात, बघा आज आमच्या आगाशीनगरच्या सेवेकरी आल्यात, बऱ्याचशा लांबच्या सेवेकरी आल्यात, पण सगळ्यांना माझी विनंती आहे, आज दिंडोरी प्रेत नावाखाली नावासकट मी सांगतो, लक्षात घ्या, का तर पर्याय नाही. आज गुरूंच्या साक्षीनं मला हे बोलणं गरजेचं आहे. ज्या राजेश पवार बरोबर आम्ही संघ काम केलं, आमच्या उंडाळ्याच्या ज्या महिला आहेत त्यांना 2 मिनिटं माझी विनंती आहे, उभं राहा तुम्ही, उभं राहा, उभं राहा, विनंती आहे तुम्हाला. आज त्यांना थोडंसं दुःख वाटलं की बाबा असं का घडलं, पण त्यांना मी सांगितलं, ज्यांच्यामुळं आपल्याला दणका बसला त्या माणसानं आज दुसरी चूल मांडून दिंडोरपर्यंत नावाखाली प्रसिद्धी मिळवून स्वतःचं ट्रस्ट उभं करून स्वतःचं नाव कमवायचं, आमदार खासदारांच्या बरोबर फोटो काढून टाकायचं, त्यांना माहिती नाही मी एका दिवसात मुख्यमंत्र्यांच्या बरोबर फोटो काढू शकतो, गृहमंत्र्यांच्या बरोबर फोटो काढू शकतो. ज्या दिवशी मला माऊलींनी सांगितलं की तुम्ही पुढच्या शनिवारी याच, तर त्याच्या अगोदर बुधवारी महाराजांना स्मरून सांगतो, दादासाहेबांना स्मरून सांगतो, मानवाधिकाराचं पद मिळालं ती गडकरी साहेबांच्या तर्फे मला ते मिळणार होतं, पण माऊलींच्या आदेशासमोर ते सुद्धा माझ्यासाठी शून्य ठरलं. लक्षात ठेवा, आज स्वामी समर्थ महाराज आणि गुरु यांच्या पुढे काही सुद्धा नसतं. म्हणून दिंडोरीच्या मार्गाखाली जे जे माणसं व्यवसाय करतात त्यांच्यापासून 100% सावध राहायचं. जर तुम्हाला देवाचा कोप झाला, कुणाचाही कोप झाला, कुणाचाही त्रास झाला तरी गुरु वाचवू शकतात, पण जर गुरूंचा कोप झाला तर या जगातली कुठलीही शक्ती तुम्हाला वाचवू शकणार नाही, लक्षात ठेवा. राहिली गोष्ट, 1.25 कोटी कर्ज होतं. आमच्या गावातल्या काही काही माणसांना प्रश्न पडला की ही दिंडोरकर मार्गात गेल्यापासूनच कसं नील झालं. आता तुम्ही म्हणचेला कुठल्या केंद्रातनं गोळा करून आणलं का पेट्या फोडून ती कर्ज वागवलं, तर त्यासाठी महाराज साक्षीला आहेत. ज्या गुरूंची शपथ घेऊन मी संकल्प केलाय की मरेपर्यंत अध्यात्मातला पैसा खाणार नाही, तर कधीच नाही खाणार, लक्षात ठेवा. पण ते कर्ज कसं नील झालं, तर दादासाहेबांच्या कृपेने नील झालं. ज्या ज्या वेळेस माझ्यावर प्रसंग येईल त्या त्या वेळेस शनिवारी मी दादासाहेबांच्या पाशी जाऊन बसायचो आणि टेन्शन मध्ये असलो की मला दादासाहेब म्हणायचे, उठा, हा काका तुम्ही सांगा. मला असं वाटायचं माझ्यावर प्रसंग आलाय, मी दुसऱ्याला आता काय सांगू, पण दादासाहेब सांगा म्हणलं की मी आपलं सांगत बसायचो, महाराज इकडचं तिकडचं सांगायचं आपलं. मला लक्षात घ्या काय सांगायचंय, गुरु ज्यावेळेस आपल्याला आज्ञा देतात की तुम्ही ही करा, त्यावेळेस पुढे बघून फक्त काम करत राहायचं. पाठीमागेचा प्रश्न हा परमेश्वर आपल्याला सोडवत असतो आणि गुरुचा आशीर्वाद काम करत असतो. 6 लाख रुपये, एक प्रसंगच मी सांगतो 5 मिनिटात, कारण आणि वेळ झाला तर काळजी करायचं नाही. सगळ्यांना जेवणाची सोय केली आहे दादासाहेब. किती पण माणसं असू द्या, 1000 माणसाचं जेवण केलं, काळजी करायचं नाही. का तुम्हाला माहिती होतं, आज तुम्हा सर्वांना दादासाहेबांचा कृपा आशीर्वाद अमृतकण महत्वाचे आहेत, हे तुम्ही ऐकूनच जायचं आहे. फक्त मला सांगायचं आहे काय की आज परमेश्वरानं दिलेली एक संधी, गुरु दत्त जयंती होती आणि दत्त जयंतीला 12:39ला आपण फुलं टाकतो बघा. पण त्याच्या अगोदर असा प्रसंग घडला की आपल्या दिंडोरीवरून पादुका आल्या होत्या मालकापूर केंद्रामध्ये. पाटील काका, मालकापूर केंद्रामध्ये, पल्लवीताई, मालकापूर केंद्रामध्ये पादुका आल्या होत्या आणि त्या पादुकाबरोबर 9 दिवस मी वावरलो. दादासाहेबांनी सांगितलं की ती शास्त्री आले होते पादुका घेऊन, 9 दिवस आम्ही फिरत होतो. आणि त्याच वेळेस बँकेच्या एका कर्मचाऱ्याने मला सांगितलं की 31 तारखेला तुमच्या घरावर परत जप्ती आहे, म्हणजे डबल बरं का. मी कर्ज काढताना सुद्धा एवढं डोकं माझं होतं की त्या माणसाने माझं लिहून सुद्धा घेतलं नव्हतं, घरावर बोजा सुद्धा चढवला नव्हता. एका बँकेचा चढवला त्याची जप्ती आली, दुसऱ्या बँकेची पण जप्ती. आता ती याच्या अगोदर जर कळालं डबल डबल ह्यानं कर्ज काढलं तर काय खरं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये बघा, फक्त महाराजांना एकच विनंती केली की महाराज, मी तुमचा चाकरीचा गडी आहे, मी रोज ग्राम अभियानावर आहे, मी तुमच्या कामावर आहे, माझा हा प्रसंग मला माहिती नाही. दादासाहेबांच्याकडे गेलो, दादासाहेबांना म्हटलं माझ्यावर लय मोठं संकट आलंय, जर म्हटलं असं झालं तर माझ्यावर केस होऊ शकते. दादासाहेबांनी मला एक सल्ला दिला, तुमची केस झाली ना तुम्हाला घेऊन जातील ना, जावा ना, बिनभाड्याच्या खोलीत राहा, मस्तपैकी झुणका भाकर खावा, काय पण खावा. मला त्याचा अर्थच कळाला नाही. मी म्हटलं अरे काय दादासाहेब आहे ती, माझा प्रसंग आहे, मी ह्यांना म्हणतो मी काय करू, मला म्हणते ते बिनभाड्याच्या खोलीत जाऊन राहावा. तिथनं मी आलो, तिथनं आल्यानंतर मला एका शिपायानंच ते येऊन सांगितलं की तुम्ही स्वारगेटला जावा, 3 जिल्ह्याचे अधिकारी आहेत, त्यांना तुम्ही विनंती करा, तुमचा जप्तीचा आदेश थांबल. मी त्या क्षणाला दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे गेलो आणि जात असताना लक्षात गेलो, घरात गेल्यानंतर त्यांचा ऍड्रेस हुडकून काढला, तर घरात पाऊल ठेवल्यानंतर पहिल्यांदा काय दिसलं असेल तर महाराजांचा मला फोटो दिसला. बघा, महाराजांचा फोटो दिसला. ते साहेब बाहेर आले. बाहेर आल्यानंतर साहेबांना म्हटलं, साहेब मी फार संकटात आहे, मी स्वामी सेवेकरी आहे, पण असं असं आहे. ते म्हटले मला काय तसलं काही सांगायचं नाही, तुम्हाला माझा ऍड्रेस कोणी दिला सांगा, मी त्याला सस्पेंड करणार. आता झालं कोड, महाराजांचा फोटो पण दिसतोय, कोड पण झालं, आता काय करायचं? एवढा विचार करत असताना त्यांच्या ताई आल्या आणि त्यांनी मला बघितल्यानंतर साहेबांना म्हणले, साहेब जरा थांबा. मला म्हणले तुम्ही गलांडे काका का? तर म्हणलं हो. म्हटलं ताई तुम्ही कसं ओळखलं? तर म्हणले दादासाहेबांनी तुम्हाला उभं केलं होतं मार्गदर्शन करायला, म्हणून मी तुम्हाला ओळखते. साहेबांना म्हणले माझे गुरुबंधू आहेत, तुम्ही जरा थांबा, त्यांना काही बोलू नका. एवढं झालं आणि त्यांच्यावर मी चर्चा करत होतो की आता काय करायचं. त्या मला म्हणल्या काका माझं एक काम करता का? म्हटलं काय? तर माझा देवारा जरा चुकीचा आहे, म्हणजे दादासाहेबांनी तुम्हाला सांगताना ऐकलं होतं की तुम्ही देवारा चेक करा, ह्यांच्याकडून चेक करून घ्या. आणि अक्षरशः मी चेक करायला गेलो आणि त्यात थोडंसं काय तर त्रुटी होती, त्या सांगितल्या. सांगितल्यानंतर मॅडमना म्हटलं, माझ्या कर्जाचं काय होते? त्या म्हणल्या, सांगतो तुम्हाला, जावा, मी मालकांना सांगेन. आता म्हटलं, ह्या सांगेन तर माझ्या घरावर जप्ती यायची, आता काय करायचं? तिथनं मागं आलो आणि दत्त जयंती होती बघा, 12:39ची फुलं टाकत होतो, ते पण उंडाळे गावातच होतो. शेवाळे काकू आमच्या साक्षीला आहेत, शेवाळे काकू, काकू सगळ्यांच्या साक्षीला आहेत. आणि ती फुलं टाकत असताना माझ्या खिशामध्ये मोबाईल वाजत होता. आणि आता म्हटलं काय करायचं म्हणून मागं आलो आणि फुलं पडायची झाली की मी आलो आणि फोन उचलला. म्हटलं, साहेब काय झालं? तर म्हणले, आता तुम्ही कुठं आहे? तर म्हटलं, मी केंद्रात आहे, आज दत्त जयंती आहे. तर म्हणले, दत्त महाराज पावल्यात, तुमचे गुरु माऊली पावल्यात तुम्हाला. आणि काय झालं तर 6 लाखाच्या साठी जी जप्ती येणार होती त्या 6 लाखाला तुमच्या गोल झालाय, तुमचं कर्ज नील करण्यात आलं. मुद्दा लक्षात घ्या, दादासाहेबांनी बिनभाड्याच्या खोलीत जा म्हणून राहून मला सांगितलं होतं, पण ती बिनभाड्याची खोली नव्हती. लक्षात ठेवा, त्यांच्या शब्दाचा अर्थ कधी आपल्याला कळत नाही. गुरूंचे शब्द हे आपल्याला वाटतं की ते काय सांगतात, पण ह्यातून सुद्धा आज तुमच्या पुढं उभा राहिला माणूस तो आज कुठं तर गटारात पडून मेला असता, फास लावाय गेलो, रोगरची बाटली पेलो, आमच्या सगळ्या ह्या महिला ताईंना माहिती आहे. एवढ्या प्रसंगातनं सुद्धा माझ्या गुरुनी, माझ्या दादासाहेबांनी, माझ्या माऊलींनी मला वाचवलं. आणि आज 300 ते 400 गावात जाऊन ग्राम अभियान करण्याची संधी प्राप्त लायकी पात्रता नसताना सुद्धा तिने दिले, लक्षात ठेवा. म्हणून मगाशी सांगितलं की आज तुम्ही मला गाव ओळखत होतं, पण आज मला महाराष्ट्र ओळखतो. ह्याचं कारण माझे दादासाहेब आहेत, लक्षात ठेवा. आणि इथून पुढं गुरुवरती जी श्रद्धा असती ती श्रद्धा कायम ठेवा, अंधश्रद्धेच्या पाठीमागे लागू नका. कुणीही पैशासाठी तुम्हाला गंडवल काय करेल तर या गोष्टी जपून वागा, गुरूंच्या आदेशाचं पालन करा, नक्कीच तुमच्या आयुष्यात चांगला दिवस आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि दादासाहेबांच्या चरणी झालेले मी समर्पित करतो. श्री स्वामी समर्थ.